आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
कुणाच्या बापाचे? बघा, घोषणेत दम असला पाहिजे. आजूबाजूचे तालुके हादरून गेले पाहिजे की भडगाववासी आता एक झालेले आहेत. अरे आरटीओ कार्यालय आमच्या हक्काचं.
अभी नहीं
कधी नाही, कधी नाही.
अभी नहीं, झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. हे बघा, प्रत्येकाची विनंती आहे, आपण जागे आहोत, आपल्या न्याय हक्कासाठी लढा आहे. प्रत्येकाने आवर्जून मोठ्या ताकदीनिशी घोषणा द्यायची आहे. अरे
आदिवासी कार्यालय कोण म्हणतो देत नाही?
जरा आगा रे, आप बोलना मत है, मेरा लेना आप. हाँ. आवाज द्या, आवाज द्या, घोषणा द्या, घोषणा. अरे घोषणा द्या.
आम्ही भडगावकर. कोण म्हणे देत नाही? कोण म्हणे देत नाही? आम्ही भडगावकर.
आम्ही भडगावकर. भडगावला आरटीओ कार्यालय, भडगावला आदिवासी विकास प्रकल्प, भडगावला आदिवासी विकास.
अरे आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे आरटीओ लड़ेंगे तुमसे, तब तक लड़ेंगे तुमसे, आरटीओ कार्यालय के लिए लड़ेंगे तुमसे, दम है तब तक लड़ेंगे तुमसे. जय भडगावकर आणि भडगावकर. अरे भडगावला आदिवासी कार्यालय, भडगावला आदिवासी कार्यालय. अरे अभी नहीं तो, अरे अभी नहीं तो.
हा, अरे आवाज दे, आवाज. हा. खलास हो रही क्या नहीं?
माझी समस्त परिवाराच्या विनंती की कृपया आपण मोर्चाच्या मागे मागे जायचं. कृपया कोणी येण्याची काही करू नये.
पीछे हो फिर.
सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, आपण मोर्चाच्या मागे जायचं आहे. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने.
कार्यालयाच्या संदर्भात आजचा हा लढाईचा दुसरा टप्पा. दुसऱ्या टप्प्यातलं आपण भड भडगाव बंद आणि या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या प्रसंगी आपल्याला माननीय तहसीलदार सो त्यासोबतच प्रादेशिक परिवहन अधिकारी यांना या आपल्या मागणीचं निवेदन आपण आता या, या ठिकाणी सादर करणार आहोत. या संदर्भातलं माननीय तहसीलदार सो यांना देण्यात येणारं निवेदन हे निवेदन मी आपल्यासमोर वाचून दाखवतो. त्यानंतर माननीय प्रादेशिक प्रादेशिक परिवहन अधिकारी यांना देण्यात येणारे जे निवेदन आहे ते देखील आपल्यासमोर, हे दोघं निवेदन मी आपल्यासमोर वाचून दाखवतो. विषय आहे भडगाव येथील शासन दरबारी प्रस्तावित असलेले उपप्रादेशिक परिवहन कार्यालय चाळीसगाव येथे मंजूर केल्याने व आदिवासी प्रकल्प कार्यालय भडगाव येथे आज पावेत प्रस्तावित न केल्याने भडगाव बंद ठेवून शासन विरोध निषेध मोर्चा.
महोदय, आपणास या निवेदनाद्वारे निदर्शनास आणून देऊ इच्छितो की भडगाव येथे शासन दरबारी सन दोन हजार अकरा पासून प्रस्तावित असलेले उपप्रादेशिक परिवहन कार्यालय भडगाव शहराला डावलून चाळीसगाव येथे शासनाने मान्यता दिली आहे व आदिवासी उपविभागीय प्रकल्प कार्यालय भडगाव येथे होणार असल्याने माननीय मुख्यमंत्री सो महाराष्ट्र राज्य यांनी सार्वजनिकरित्या घोषित केल्यानंतर देखील आज पावेतो तसा प्रस्ताव संबंधित कार्यालयाकडून शासनाकडे सादर न झाल्याने भडगाव शहराचे व तालुक्याच्या जनतेवर झालेला अन्यायाचा निषेध नोंदवणे कामी आम्ही भडगावकर यांनी दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक, पारोळा रोड, भडगाव येथे शांततामय मार्गाने रस्ता रोको आंदोलन केले होते. परंतु सदर आंदोलन करतेवेळी व आज पावेतो महाशय प्रादेशिक परिवहन अधिकारी जळगाव यांच्यातर्फे कोणतेही समाधानकारक व ठोस असे लेखी उत्तर प्राप्त झाले नाही. तसेच महाराष्ट्र शासनापर्यंत सदर रस्ता रोको आंदोलनाची तीव्रता आपल्या मार्फत पोहोचवली देखील गेली नाही असे आमचं मत आहे. त्यामुळे आम्ही सर्वांना व्यथित आंदोलनाचा दुसरा टप्पा गाठावा लागत आहे व शासनाचा निषेध म्हणून आज रोजी भडगाव बंद ठेवून अजून शासनाचा बदलाचा रोष मोर्चाच्या रूपाने तहसीलवर निवेदन देण्यासाठी आलो आहोत, जेणेकरून आपल्या आपल्या माध्यमातून भडगावकर जनतेचा रोष हा महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचेल व अन्यायाने त्रस्त झालेल्या भडगावकर जनतेस न्याय मिळेल या अपेक्षेने सदर आंदोलन करीत आहोत. यानंतर देखील शासनाकडून न्याय न मिळाल्यास भडगाव येथील वरील दोन्ही कार्यालयाच्या अंतिम मंजुरी न मिळाल्यास आंदोलनाचा तिसरा टप्पा लवकरच गाठला जाईल याची आपण नोंद घ्यावी. या निवेदनाच्या प्रती माननीय नामदार एकनाथजी शिंदे सो मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस सो उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार अजित पवार सो उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, आप्पासो किशोरजी पाटील आमदार पाचोरा भडगाव, जिल्हा अधिकारी सो जळगाव, उपविभागीय अधिकारी सो पाचोरा भाग पाचोरा यांना आपण हे निवेदन सादर करणार आहोत. त्यासोबतच याच निवेदनातील दुसरं निवेदन माननीय प्रादेशिक परिवहन अधिकारी सो जळगाव यांना देण्यात येत आहे. भडगाव येथील विषय भडगाव येथील शासन दरबारी प्रस्तावित असलेले उपप्रादेशिक परिवहन कार्यालय चाळीसगाव येथे मंजूर केल्याने भडगाव बंद ठेवून शासनाविरोधात निषेध मोर्चा.
जे अगोदरचं निवेदन वाचून दाखवलं त्याच पद्धतीने हे देखील निवेदन आहे. म्हणजे निवेदनाचा मजकूर जवळपास हा सारखाच आहे. हे निवेदन आपण या ठिकाणी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी व तहसीलदार यांना देणार आहोत. मित्रांनो, या निवेदन पालकमंत्र्यांना देखील निवेदन दिलं जाईल. या संदर्भात कायदेशीर कायदेशीर मार्गदर्शक आपल्या सोबत आहेत, ते देखील या लढ्यात सहभागी असल्यामुळे आपल्याला कुठल्याही गोष्टीची चिंता करण्याचं कारण नाही. मित्रांनो, त्यासोबतच मी आपल्याला सांगू इच्छितो, कदाचित आपल्याला असं वाटत असेल की आरटीओ कार्यालय चाळीसगावला मंजूर झाल्यामुळे आता काही खरं नाही, परंतु आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगू इच्छितो, आपण आपल्या मनात कुठलाही किंतु परंतु न ठेवता आपल्याला मागील इतिहासात घेऊन जातो. आपल्याला आठवत असेल, गेल्या वीस वर्षापूर्वी आपण भडगावकरांनी एक मोठं आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाचं फलित भडगाव झाले भडगावचं झालेलं विभाजन आपण रद्द केलं होतं, हे आपल्याला ज्ञात आहे. कारण की गेल्या वीस वर्षापूर्वी भडगावचं तीन टप्प्यात विभाजन झालं होतं. भडगावकरांनी भडगाव बचाव म्हणून फार मोठा लढा दिला, आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाचं फलित म्हणून भडगाव विभाजन रद्द होऊन भडगाव एकत्रित झालं होतं. त्यामुळे आपण आता कुठलाही समज करून घेऊ नका की हे चाळीसगावला कार्यालय झाल्यामुळे आपल्या भडगावला होणार नाही, जी आर निघाला, शासन आदेश निघाल्यामुळे तो रद्द होणार नाही. फक्त एक आपण संघटित होऊन हा लढा शेवटपर्यंत जर दिला तर मला तरी नाही वाटत आपल्या सर्वांच्या साक्षीने लवकर हा लढा जर आपला कायम राहिला तर भडगावला लवकरच आरटीओ कार्यालय झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु आपल्या मनामध्ये आपण कोणीही किंतु परंतु ठेवू नका. फक्त आपण घरात बसून या आंदोलनात सहभागी न होता रस्त्यावर उतरून जर आंदोलनात सहभागी झालो तर मला तरी वाटत नाही की आरटीओ कार्यालय आपल्या भडगाव मार्फत
करेंगे या मरेंगे, आरटीओ कार्यालय लेके रहेंगे.
करेंगे या मरेंगे, आरटीओ कार्यालय लेके रहेंगे.
आदिवासी कार्यालय भी लेके रहेंगे,
लेके रहेंगे.
जय भडगावकर.
आम्ही भडगावकर.
अरे RTO.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.